नमस्कार रसिक हो, मी कवयित्री लेखिका सौ कल्पना बंब आपल्यासमोर एक कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे अनाथांची दिवाळी. सणामध्ये सण मोठा दिवाळी, सणामध्ये सण मोठा दिवाळी, घराघरामध्ये आनंद ओसंडून वाहे, घराघरामध्ये आनंद ओसंडून वाहे. आमच्या मनाची तगमग होई, आमच्या मनाची तगमग होई, लक्ष लक्ष दीप चमकत राहे, लक्ष लक्ष दीप चमकत राहे. आम्हास नातेवाईक नाही कोणी, आम्हास नातेवाईक नाही कोणी, मात्या पित्याचे नाही छत्र, मात्या पित्याचे नाही छत्र. मानलेल्या मित्रमैत्रिणी आहेत ना, कधी येतं गावावरून पत्र. मानलेल्या मित्रमैत्रिणी आहेत ना, कधी येतं गावावरून पत्र. आमची पुस्तकांशी कलेशी दोस्ती, आमची पुस्तकांशी कलेशी दोस्ती, विविधतेतून एकता निर्माण करण्यासाठी, विविधतेतून एकता निर्माण करण्यासाठी. आकाशकंदील पणत्या बनवी, आकाशकंदील पणत्या बनवी, सकारात्मक दृष्टी ठेवून मानवासाठी, सकारात्मक दृष्टी ठेवून मानवासाठी. मनातून खूप वाईट वाटत असते, मनातून खूप वाईट वाटत असते, अश्रूंच्या धारा वाहत असतात, अश्रूंच्या धारा वाहत असतात. काय करावे सुचत नाही, काय करावे सुचत नाही. आप्तेष्ट डोळे पुसायला नसतात, आप्तेष्ट डोळे पुसायला नसतात. जीवन काटेरी कुंपण, जीवन असते काटेरी कुंपण, हे पाहून कोणा फुटे का करुणा, हे पाहून कोणा फुटे का करुणा. परमेश्वराशी आम्ही साधतो संवाद, परमेश्वराशी आम्ही साधतो संवाद. अंतर्मनाचे भाव ओळखावे हीच प्रार्थना, अंतर्मनाचे भाव ओळखावे हीच प्रार्थना. आम्हा कोठे मेवा मिठाई, आम्हा कोठे मेवा मिठाई, ना नवे कपडे ना वस्तू नवी, ना नवे कपडे ना वस्तू नवी. अशुभ कर्मांची बांधली होळी, अशुभ कर्मांची बांधली होळी. आम्हा अनाथांची दिवाळी कशी हवी, आम्हा अनाथांची दिवाळी कशी हवी, आम्हा अनाथांची दिवाळी कशी हवी. आपल्याला माझी कविता आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करणे, कमेंट्स करणे न विसरता करणे. धन्यवाद.